श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या 9 दिवसात करा दुर्मिळ 36 तोडगे, स्त्री व पुरुषांसाठी 100% प्रभावी. 1. माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मंदार, ओक या गोष्टींचा वापर करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी. 2. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहेत त्यांनी सतत लवंग दान करावी. शक्य नसल्यास शिवपिंडीवर दररोज दररोज 11 लवंग अर्पण करा. यामुळे सर्व संकट दूर होतात. 3. घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवं. तसेच या काळात दिवसाचे झोपू नका. 4. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलींचे मन दुखवू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागवतील. फक्त मुलीच नाही तर स्त्रिया नेहमीच सर्व स्त्रियांचा आदर करावा. 5. नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये. घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मीचा वास राहत नाही. देवी लक्ष्मी अशा ठिकाणी वास करत नाही. 6. कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीत यांचे सेवन करणं अपवित्र मानले जाते. 7. केस आणि नखे कापू नये. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस किंवा नखे कापू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. 9. दुर्गाष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून दिलासा मिळतो. तुम्ही कोणतीही चांदीची वस्तू खरेदी करू शकता. 10. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करा. उपवास करणेच शक्य नसेल तर केवळ 2 वेळ सात्विक भोजन ग्रहण करावे. 11. उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नये. 12. लवंग आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि भारतीय आहारात लवंग मोठ्या प्रमाणात वापरली जाते. हिंदू धर्मात देवतांच्या पूजेमध्ये तंत्रमंत्रापासून ज्योतिषशास्त्रांमध्ये देखील लवंग खूप महत्त्वपूर्ण आहे. लवंगाच्या उपायाने राहू आणि केतूचा वाईट प्रभाव देखील कमी होतो. त्यामुळे आपण लवंगाचा वापर करू शकतो. 13. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणे चैत्र नवरात्रीत देखील कांदा लसूण खाणे टाळावे. 14.
उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वापर करावा, म्हणजे तुम्ही सेंधे मीठ वापरू शकता. 15. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्याने मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील हे पाळावे, तरच त्याला उपवासाचे फळ मिळते. 16. चंदनाला खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. त्यामुळे तुम्ही नवरात्रीमध्ये चंदनाची काडी आपल्या घरामध्ये आणून ठेवू शकतात. 17. सकारात्मकता टिकवून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते. जर तुमच्या घरात चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी चंदन नक्की आणा. 18. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्रपाठ नसल्यास किंवा येत नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून तुम्ही ते श्रवण करू शकता. 19. दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिकचं चिन्ह आणा आणि घराच्या मुख्य दरवाजावर लावा. स्वस्तिक या शुभचिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. 20. या 9 दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून निजावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग करा, हे या कृतीमागील गमक मानले जाते. 21. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी. शुचिर्भूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नयेत. 22. या काळात ब्रह्मचर्य पाळा, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. 23. कामात सतत अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या दिवशी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालिसा आणि दुर्गा चालिसाचे पाठ करा. घरामध्ये आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल तर नवरात्रीच्या दरम्यान देवीची पूजा करा आणि यामध्ये देवीला 2 लवंगसुद्धा अर्पण करा. नवरात्रीचे 9 दिवस तुम्ही हनुमानाची आरती करू शकता. 24. धनवान होण्यासाठी नवरात्री दरम्यान दुर्गा देवीसोबतच देवी लक्ष्मीची देखील पूजा करा. पूजेमध्ये 5 लवंग आणि 5 कवड्यासुद्धा ठेवा. पूजेनंतर यांना लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवून द्या. लक्ष्मीची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. 25. घरातील कलह दूर करण्यासाठी 2 लवंगा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून घराच्या कोपऱ्यात ठेवून द्या. घराच्या तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात ह्या ठेवू शकतात.
26. दुर्गा अष्टमीच्या तुमच्या घरात मातीच्या घराचा शोपीस ठेवा दुर्गाष्टमीला. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमच्या स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल. 27. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल आणि आर्थिक लाभही तुम्हाला मिळतील. 28. नवरात्रात एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधून म्हणजे कलावा बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व व्याधी दूर होतात. 29. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. श्री लक्ष्मी नमो नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करावे. 30. पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र म्हणजे कलावा बांधून पिवळ्या कापडात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी दोघांनीही प्रार्थना करा. ते संपूर्ण नवरात्रीत देवीच्या समोर राहू द्या. नवरात्रीनंतर ते आपल्या बेडरूममध्ये ठेवा. 31. तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय. कोरडे खोबरे घ्या, वरून झाकणासारखे थोडे कापून घ्या आणि त्यात साखर भरून झाकून ठेवा. नंतर हा नारळ झाडाखाली खणून दाबावा. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळते. तुम्ही अख्खा कोरडा नारळ घ्यायचा आहे आणि तो कापून ठेवायचा आहे. 32. समृद्धीसाठी उपाय. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या, ते हातात घेऊन देवीच्या समोर बसा. यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. शुक्रवारी स्वयंपाकात वाटीभर का होईना खीर करून देवीला खिरीचा नैवेद्य दाखवा. शेवया, रवा, तांदूळ, मखाना यापैकी कोणतेही पदार्थ वापरून तुम्ही खीर बनवू शकता. हा नैवेद्य देवीला दाखवल्यावर एखाद्या सवाष्ण स्त्रीला किंवा एखाद्या कुमारिकेला सेवन करायला दिल्यास तिचे शुभ आशीर्वाद लाभतील. तर दर शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. 33. शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीसह शुक्रग्रहाला समर्पित आहे.
आणि शुक्रग्रहाचा प्रभाव पांढऱ्या खाद्यपदार्थांवर मानला जातो. शुक्रवारी दिवसभरात शक्य होईल तेव्हा तांदळाचे दान गरजू लोकांना करावे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राचे स्थान बळकट होते आणि माता लक्ष्मी ही तुमच्यावर कृपा करते. 34. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला बांगड्या, जोडवी, हळद, कुंकू यासारखे सौभाग्य अलंकार द्या. संध्याकाळी कनकधारा स्तोत्राचे पठण करून लक्ष्मीला खडीसाखर अर्पण करावी. त्यानंतर एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला यथाशक्ती दान करा किंवा आर्थिक दान देखील तुम्ही करू शकतात. हा उपाय केल्यास तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागणार नाही. 35. शुक्रवारी वेलची वापरणे खूप शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्राची अनुकूलता वाढते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तूमध्ये समृद्धी यावी म्हणून लादी पुसण्याच्या पाण्यात चिमूटभर वेलची पूड घाला. दर शुक्रवारी हा उपाय करा. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. 36. लक्ष्मी माता ही वैभवसंपन्न देवता आहे. तिला अत्तराचा सुगंध प्रिय आहे. म्हणून शुक्रवारी पूजेत लक्ष्मी मातेला अत्तर लावायला विसरू नका. त्यासाठी कापसाच्या बोळ्यावर थोडेसे अत्तर घ्या आणि तो बोळा लक्ष्मी मातेच्या पावलांना लावून आपल्या मनगटावर लावून घ्या. तुम्हालाही प्रसन्न वाटेल आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची संपत्ती वाढेल. शक्यतोवर गुलाबाच्या अत्तराचा वापर करावा, कारण गुलाबाचे अत्तर लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. लक्ष्मी माता तुमच्यावर कायम प्रसन्न राहो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. लक्ष्मीची कृपा सर्वांना मिळेल. धन्यवाद.